गाडी बघा पाहिजे बिंदोरचे कृपया इकडे शिवा तिकडे भगत. कोण होतं बिंदोरचा मानकरी? सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. आणि आताची शरद बघा पंचांनी पेंडिंग ठेवले. दोन्ही गाड्या सुपर फास्ट पाहिल्या. उजवीला होता सुदाम शेठ पवाली कडाव, इकडे होते कुडसावरेकर. बघूया कोण होतं बिंजोरचा मानकरी. हा पेंडिंगचा निकाल पंचांनी बघून उजवी साईड दिले, धन्यवाद. पेंडिंगचा निकाल पंचांनी बघून उजवी साईड दिले. ओ चिठी पकड दी. सुंदर गाडी पाहिली सुदाम शेठ पवाली कडावकरांचा भगत पाहिला. बिंजोरचे गोलाचे मानकरी आपलं अभिनंदन श्री बाल दिगंबर प्रसन्न. गाडी आली पाहिजे बघा. सुंदर अशी वासर पालतात, उजवीला डाकू पालतोय. इकडे बघा गावरानी बांडेत कोण होतं बिंजोरचा मानकरी आणि अतिशय सुंदर.
उजवी साईड धन्यवाद चायना ग्रुप मानिवली, दीपक शेठ गवली मानिवली यांचा डाकू पाहिला. बिंजोरचे गोलाचे मानकरी आपलं अभिनंदन. इकडे देखील सुंदर अशी गाडी निघाली, पिंट्या निघाला. हिरा कस्तू विचारे डोनेगावकरांचा पिंट्या पालणारे, पिंट्यासोबत नांदगावकरांचा देवाबाई पालणारे, उजवीला गाडी पालणारे यश कमलाकर सोनावले, उमेश शेठ डायरे यांचा कांगारू, कांगारूसोबत महबूब ही मैत्रीपूर्ण शर्यत आहे बघा. चला इकडे कॅप्टन देखील निघाला पालण्यासाठी. या बैलानं मागचा काल गाजवला, लवशेठ कोलेकर यांचं नाव केलं आणि आता नाव करतो तो एक्सेलकरांचा. असा कॅप्टन निघाला, बैल म्हातारा झाला पण अंगात तीच रग आणि तीच धमक आहे अजून. असा एक्सेलकरांचा कॅप्टन, तरण्यासोबत चिटपट करण्याची अंगात रग आहे, असा कॅप्टन निघाला पालण्यासाठी. ही महत्वपूर्ण गाडी पालणार आहे बघा. चला काय हे दिलेवाले, चला बैल जाऊ द्या.